आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय ऐकूनच अनेकांच्या अंगावर शहारे येतात, कारण गेल्या काही दिवसांपासून सुमारे 8% लोकांना कोणत्या ना कोणत्या नवीन प्रकारच्या ॲलर्जीचा अनुभव आलेला आहे. आणि डॉक्टरांनी आता स्पष्ट सांगितलेले आहे की ज्यांनीही कोरोनाची लस घेतली आहे त्यांना एकतर ॲलर्जीचा अनुभव आलेला आहे आणि बरेच लोक हे हार्ट अटॅकचा शिकार होत आहेत. तुमच्या जवळच्या परिसरात तुम्ही ऐकले असेल, बरेच लोक हे हार्ट अटॅकमुळे आपला जीव गमावत आहेत आणि याचं कारण आहे तुम्ही घेतलेली कोरोनाची लस. याबद्दल डॉक्टरांनी काय सल्ला दिला? तुम्ही लस घेतली असेल तर तत्काळ तुम्हाला काही गोष्टी त्या ठिकाणी लवकरात लवकर करून घ्यायच्या आहेत आणि ज्या लोकांनीही पुढे येणारी लस घेतलेली असेल तर त्यांना काही करण्याची गरज नाही. डॉक्टर काय मानतात, काय खरी माहिती आहे ते आपण या ठिकाणी बघून घेऊ. त्याचबरोबर कोविडची लस घेतलेल्या लोकांच्या मनात एकच प्रश्न सतत घोळत आहे की ही लस घेतल्यानंतर खरंच हृदयविकाराचा झटका येऊ शकतो का? अचानक मृत्यूचा धोका वाढतो का? किती डोस घेतले तर धोका असतो आणि किती डोस घेतल्यावर धोका नसतो? कारण सोशल मीडियावर रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एकच बातमी डोळ्यासमोर येते. अमुक व्यक्तीला अचानक हार्ट अटॅक आला, तमुक व्यक्ती जिममध्ये धावता धावता कोसळला, तमुक तरुणाचा झोपेत मृत्यू झाला आणि लगेच त्या पोस्टखाली एकच वाक्य लिहिलेलं असतं, कोविड लसीचा परिणाम. आणि इथूनच भीतीची सुरुवात होते, कारण ज्यांनी लस घेतली आहे ते घाबरतात, ज्यांनी अजून घेतलेली नाही ते आणखीच घाबरतात. घरातल्या वडीलधाऱ्यांची, तरुण मुलांची, लहान मुलांची काळजी वाटू लागते. आणि प्रश्न असा उभा राहतो की खरंच या लसीमुळे शरीरात काहीतरी गंभीर बदल झाले आहेत का? कोविड लस म्हणजे मृत्यूचं आमंत्रण आहे का? की ही सगळी भीती अफवांमधून पसरवली जाते आहे? म्हणूनच आजचा हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत गरजेचं आहे, कारण इथे आपण फक्त ऐकलेल्या गोष्टी नाही तर सविस्तरपणे सत्य काय आहे ते समजून घेणार आहोत. आता सर्वात आधी आपण मात्रांच्या संख्येबद्दल बोलूया, कारण हा मुद्दा सगळ्यात जास्त वादाचा ठरलेला आहे. काही तज्ज्ञांचं असं मत होतं की पहिला डोस घेतल्यावर शरीराला विषाणूची ओळख करून दिली जाते, म्हणजे शरीराला सांगितलं जातं की हा शत्रू आहे. दुसरा डोस दिल्यानंतर शरीर अधिक वेगाने प्रतिक्रिया देतं, प्रतिकारशक्ती जोरात काम करू लागते आणि काही लोकांच्या बाबतीत ही प्रतिक्रिया खूपच आक्रमक असू शकते. या आक्रमक प्रतिक्रियेमुळे शरीरात सूज निर्माण होऊ शकते, रक्त गोठण्याची प्रक्रिया वेगळी होऊ शकते आणि त्यामुळे रक्ताच्या गुठळ्या तयार होण्याचा धोका वाढतो, असा एक सिद्धांत मांडण्यात आला. याच कारणामुळे असं म्हटलं गेलं की 2 डोस घेतलेल्या लोकांना 1 डोस घेतलेल्या लोकांपेक्षा जास्त धोका असू शकतो आणि इथेच लोकांच्या मनात पहिली ठिणगी पडली. पण हे इथेच थांबली नाही, कारण नंतर आला तिसरा डोस म्हणजे बूस्टर डोस. बूस्टर डोस म्हणजे आधीच तयार झालेल्या प्रतिकारशक्तीला आणखी चालना देणारा डोस. आणि मग प्रश्न उपस्थित झाला की जर 2 डोस नंतरच शरीराची प्रतिक्रिया इतकी तीव्र होत असेल तर 3 डोस घेतल्यानंतर काय होणार? आणि याच प्रश्नाचं रूपांतर भीतीत झालं. सोशल मीडियावर अक्षरशः पोस्टचा महापूर आला. तिसरा डोस घेऊ नका, बूस्टर डोस म्हणजे मृत्यूचा पास, 3 डोस म्हणजे थेट हार्ट अटॅक, अशा भडक मथळ्यांनी लोकांची झोप उडवली. आणि विशेष म्हणजे या सगळ्या गोष्टींमागे कुठलाच ठोस वैज्ञानिक पुरावा नव्हता.
तरीसुद्धा भीती इतकी वाढली की लोकांनी या पोस्टवर विश्वास ठेवायला सुरुवात केली. कारण जेव्हा रोज एखादी गोष्ट ऐकायला मिळते, तेव्हा ती खरी वाटायला लागते आणि इथूनच अफवांचं जाळं अधिक घट्ट होत गेलं. आता आपण दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया, तो म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांच्या लसी. भारतात प्रामुख्याने दोन लसी मोठ्या प्रमाणावर दिल्या गेल्या. एक म्हणजे कोविशिल्ड आणि दुसरी म्हणजे कोवॅक्सिन. कोविशिल्ड ही ॲडेनोव्हायरस वेक्टर प्लॅटफॉर्मवर आधारित लस होती, म्हणजे एका वेगळ्या विषाणूचा वापर करून त्यामध्ये कोरोनाची माहिती दिली गेली होती. सुरुवातीच्या काळात काही युरोपियन देशांमध्ये या प्रकारच्या लसी घेतलेल्या काही मोजक्या लोकांमध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार झाल्याच्या दुर्मिळ घटना समोर आल्या आणि जरी या घटना अत्यंत कमी प्रमाणात होत्या, तरी त्यांची चर्चा मोठ्या प्रमाणावर झाली. याच चर्चेमुळे भारतात कोविशिल्ड घेणाऱ्या लोकांच्या मनात भीती निर्माण झाली. दुसरीकडे कोवॅक्सिन ही इनॲक्टिवेटेड व्हायरस लस होती, म्हणजेच निष्क्रिय किंवा मृत विषाणूपासून तयार केलेली पारंपरिक पद्धतीची लस. त्यामुळे अनेकांना असं वाटलं की ही लस अधिक सुरक्षित आहे आणि इथूनच तुलना सुरू झाली की कोविशिल्ड जास्त धोकादायक आहे का, कोवॅक्सिन जास्त सुरक्षित आहे का, की दोन्ही लसी सारख्याच आहेत. काही लोक म्हणू लागले की ज्यांनी कोविशिल्ड घेतली त्यांना हार्ट अटॅकचा धोका जास्त आहे, तर काही म्हणू लागले की नाही, कोवॅक्सिनबाबतही काही माहिती लपवली जात आहे. अशा वेगवेगळ्या अफवांनी लोकांचा गोंधळ उडवून दिला. मग प्रश्न असा निर्माण झाला की खरंच कोणत्या कंपनीची लस जास्त धोकादायक आहे? ज्यांनी कोणती लस घेतली आहे त्यांनी घाबरायचं का? कोविड लसीमुळे हृदयविकाराचा झटका येतो का? लसीचे दुष्परिणाम नेमके काय आहेत आणि कुणी किती डोस घेतले तर धोका वाढतो? हे सगळे प्रश्न इतके गंभीर झाले की सामान्य माणसाला सत्य आणि अफवा यातला फरकच कळेनासा झाला. आणि जेव्हा समाजात भीतीचं वातावरण निर्माण होतं, तेव्हा त्याचा परिणाम थेट आरोग्यावर, मानसिक शांततेवर आणि दैनंदिन जीवनावर होतो. अनेक लोकांनी व्यायाम बंद केला, चालणं थांबवलं, थोडीशी छातीत जाणीव झाली तरी लगेच हार्ट अटॅकची भीती वाटू लागली. आणि हे सगळं इतकं वाढलं की अखेर सरकार आणि आरोग्य यंत्रणेला यात हस्तक्षेप करावाच लागला. कारण सोशल मीडियावर रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एकच बातमी डोळ्यासमोर येते. अमुक व्यक्तीला अचानक हार्ट अटॅक आला, तमुक व्यक्ती जिममध्ये धावता धावता कोसळला, तमुक तरुणाचा झोपेत मृत्यू झाला आणि लगेच त्या पोस्टखाली एकच वाक्य लिहिलेलं असतं, कोविड लसीचा परिणाम. तो माणूस निरोगी होता, व्यायाम करणारा तरुण होता, त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू होणं शक्यच नाही. हे फक्त कोरोनाची लस घेतल्यामुळे झालं, असं त्या ठिकाणी सोशल मीडियावर किंवा एखाद्या बैठकीत अशी चर्चा होत असते. त्यामुळे इथूनच भीतीची सुरुवात होते. कारण ज्यांनी लस घेतली आहे ते घाबरतात, ज्यांनी अजून घेतलेली नाही ते आणखीच घाबरतात. घरातल्या वडीलधाऱ्यांची, तरुण मुलांची, लहान मुलांची काळजी वाटू लागते. त्यामुळे परिस्थिती गंभीर होत चाललेली पाहून सरकार, आरोग्य मंत्रालय आणि देशातील मोठ्या वैद्यकीय संस्थांनी समोर येऊन स्पष्ट भूमिका मांडली. त्यांनी ठामपणे सांगितलं की देशात दिल्या गेलेल्या कोणत्याही कोविड लसी 100% सुरक्षित आहेत. लोकांच्या मनात पसरलेली भीती दूर करणं आणि सत्य समोर आणणं हे सरकारचं कर्तव्य आहे आणि त्यांनी ते केलं.
ICMR, AIIMS सारख्या नामांकित संस्थांनी संशोधन करून स्पष्ट केलं की कोविड लसींमुळे हृदयविकाराचा झटका येतो असा थेट कोणताही पुरावा आढळलेला नाही. उलट या संशोधनातून असं समोर आलं की या लसींमुळे लाखो करोडो लोकांचे प्राण वाचले आहेत. कोरोनासारख्या गंभीर आजारापासून देशाला वाचवण्यात या लसींचा सर्वात मोठा वाटा आहे. आरोग्य मंत्रालयाने स्पष्ट शब्दात सांगितलं की कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन या दोन्ही लसी सुरक्षित आहेत. काही लोकांना ताप येणं, अंगदुखी होणं, थकवा जाणवणं असे किरकोळ दुष्परिणाम झाले असतील, पण ते तात्पुरते होते आणि अत्यंत नगण्य प्रमाणात होते. त्यामुळे ज्यांनी लस घेतली आहे त्यांनी घाबरायचं अजिबात कारण नाही. सोशल मीडियावर पसरवल्या जाणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण प्रत्येक अचानक मृत्यूचं कारण लसच असते असं नाही. आजच्या जीवनशैलीत ताणतणाव, चुकीची खाण्याची सवय, व्यायामाचा अभाव, झोपेची कमतरता, धूम्रपान, दारू यांसारख्या अनेक गोष्टी हृदयविकाराला कारणीभूत ठरतात आणि त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून सगळा दोष लसीवर टाकणं चुकीचं आहे. म्हणूनच सरकारने आणि आरोग्य तज्ज्ञांनी एकच संदेश दिला आहे की निश्चिंत रहा, तुमची लस सुरक्षित आहे, तुम्ही सुरक्षित आहात. नियमित आहार घ्या, निरोगी जीवनशैली ठेवा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि सोशल मीडियाच्या भडक पोस्ट्सपासून दूर राहा, कारण अधिकृत माहिती समोर आल्यामुळे आता करोडो लोकांना दिलासा मिळणार आहे. ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची होती म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली आणि आशा आहे की ही माहिती तुम्ही ऐकून तुमचे बरेच गैरसमज दूर झाले असतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि या कोरोनाच्या लसीमुळे तुमच्याकडे असे काही प्रकरण दिसून आले आहेत का ते आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच सत्य, महत्त्वाच्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ आणखी धक्कादायक आणि तितकाच माहितीपूर्ण असणार आहे. धन्यवाद.